महिलांनो, तुम्ही गृहिणी आहात, म्हणजे की चूल आणि मूल पासून थोडं जर तुम्ही बाहेर आलात तर तुम्ही एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. नेमकं कुठला व्यवसाय स्टार्ट करू शकतो, तर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत, म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, नाईटीचे कलेक्शन आहे, बॉटम वेअर आहे, भरपूर कपड्यांमध्ये तुम्हाला प्रकार बघायला या ठिकाणी बघायला मिळत असतात, म्हणजे की स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. जर तुम्ही विचार करत असाल नेमकं कुठलं कलेक्शन आम्ही ठेवू शकतो, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे जे आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मिळत असं नाईट सूट फक्त अडीचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तुम्ही बघू शकता पहिलं कलेक्शन आहे खूप सुंदर. यावर तुम्हाला प्लेन आणि छोट्याशा प्रिंट सोबत तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम वेअर मिळून जाणार आहे. मुलींचं शेड्यूल एक फिक्स असं पूर्ण आठवड्याचं, म्हणजे की त्यांना सोमवारी कुठलं वेअर करायचं, मंगळवारी कुठलं वेअर करायचं, यांनी पूर्ण शेड्यूल जे असतं त्यांचं फिक्स असतं. म्हणून तुम्ही या ठिकाणी जर नाईट सूट घ्यायला आले तर तुम्हाला असंख्य व्हरायटीज बघायला मिळते. पण Ajmera Fashion आपल्याला सेट वाईज देत असतं. यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रिंट आहे आणि वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. बल्क वाईज घेण्याचा काय फायदा आहे मंडळी तुम्हाला माहिती का? यामध्ये तुम्हाला क्वालिटी मिळत असते, रेंज मिळत असते आणि जे कलेक्शन असतात ते भरपूर तुम्हाला मिळून जातात. आणि पुढचं अजून तुम्हाला कलेक्शन दाखवते, कॉलर पॅटर्न मध्ये आहे, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी हे नाईट सूट मिळून जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर म्हणजे की शर्ट पण तुम्हाला त्याच्यामध्ये सेम मिळणार आहे आणि बॉटम सुद्धा तुम्हाला सेम मिळून जाणार आहे. या ठिकाणी कसं असतं ना, जर तुमचा व्यवसाय असेल, तुम्ही गृहिणी असाल, तुम्हाला वाटते की व्यवसाय स्टार्ट करू शकतो का, तुम्ही कपड्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. बऱ्याच महिलांनी नाईटी ठेवल्या असेल, पण नाईटी सोबत थोडं तुम्ही नाईट सूट ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कसं आहे ना, मुली ज्या असतात मोस्टली नाईटी नाही वेअर करू शकत, कारण त्यांना एकदम म्हणतो ना वेगळं फील होतं, पण त्या ऑप्शन म्हणून नाईट सूट घालू शकतात. तर जर तुम्ही नाईट सूट जर ठेवलं ऑप्शन साठी तर खूप बेस्ट आहे. जी महिला नाईटी घ्यायला आली ती ऍटलीस्ट तिच्या मुलीला, तिच्या बहिणीसाठी सुद्धा नाईट सूट तरी घेऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला प्लेन मध्ये सुद्धा नाईट सूट मिळत असतात. या ठिकाणी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे कलेक्शन दाखवत असते, कारण तुम्ही पण तुमच्या दुकानात असे कलेक्शन ऍड करा. कसं असतं ना, वेगवेगळे कलेक्शन ऍड केल्यानंतर त्याच्यात आपला फायदा असतो आणि येणाऱ्या कस्टमरचा सुद्धा तेवढाच फायदा असतो. कसं आहे, तुम्ही वेगवेगळे कलेक्शन कस्टमरला दाखवत असता तर त्यांचं माइंड सुद्धा डायव्हर्ट होत असतं. ते म्हणतात की हा पुढचंही कलेक्शन जे दाखवणार आहे ते पण छान असेल आणि हे जे आम्हाला दाखवत आहे ते पण खूप सुंदर आहे, म्हणजे की त्यांचं माइंड डायव्हर्ट होत असतं. म्हणून जेवढे तुम्ही त्यांना कलेक्शन दाखवणार तेवढे त्यांना मस्त वाटेल. म्हणजे की कसं असतं ना, तुम्हाला जर ते कस्टमर सांगत असतील की आम्ही एकच कलेक्शन घ्यायला आलेलो आहे, तरी तुम्ही जर त्यांना जास्त ऑप्शन दिले तर ते नक्की तुमच्याकडून दोन ते तीन व्हरायटीज नक्कीच हंड्रेड अँड वन पर्सेंट घेऊन जातील. कसं असतं, कस्टमरला चांगली जी गोष्ट आवडली किंवा जे कस्टमर तुमच्याकडे घ्यायला आले ते घेऊनच जाईल, आणि जे टाइमपास करायला आले ते तर नक्की टाइमपास करून निघून जातील. पण मंडळी जर तुम्ही व्हरायटीज त्यांना ऑप्शन म्हणून दाखवली तर जो टाइमपास करायला आले तुमच्या दुकानात तो सुद्धा तुमच्याकडून कलेक्शन परचेस करून घेऊन जाईल. जसं तुम्ही हे प्लेन मध्ये चेक करू शकता, खूप सुंदर तुम्हाला बॉटम वेअर आणि तुम्हाला हे जे आहे शर्ट टी शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे हे पण कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. कलेक्शन भरपूर आहे, व्हरायटीज भरपूर आहे, नाईटी आहे, नाईट सूट आहे. फक्त अट एवढीच आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे. व्हरायटीज तुम्ही जेवढं ठेवणार तेवढं तुमच्यासाठी खूप फायदेदायक आहे मंडळी, कारण की या ठिकाणी आल्यानंतर तुमचा व्यवसाय फक्त पंचवीस ते तीस हजारात स्टार्ट होत असतो. मंडळी, मी जे पण व्हिडिओमध्ये चार पाच कलेक्शन दाखवते ना त्याच्यापेक्षाही अजून तुम्हाला या ठिकाणी व्हरायटीज बघायला मिळते. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन तर दिला जातो आणि त्यानंतर जर तुम्ही सुरतमध्ये आले, स्टेशनला असाल तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा या ठिकाणी सुविधा मिळत असते. नक्कीच अडीचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मी नाईट सूट दाखवले, ते तुम्हाला आवडले असेल ते व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.